हा सुद्धा भार काही कमी नाही सर.
अरे काय झालं? काय झालं?
काय तो?
तुम्ही कुठे पोहोच?
नमस्कार, माझं नाव मच्छिंद्रनाथ कदम आहे. मी या कास पठारावर गाईड म्हणून अ, काम करतो आणि आता या कास पठाराची सुरुवात, फुलांचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आता मिनिमम अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस किंवा साठ या प्रकारे जास्तीत जास्त फुलांचं प्रमाण अ, सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये दुर्मिळ फुलं पण आलेली आहेत आणि सगळ्या पर्यटकांनी यावे आणि या कास पठाराचा आनंद घ्यावा एवढंच आमचं म्हणणं आहे. ह्याच्यामध्ये आता ग- सध्याला तर आता वेगवेगळ्या प्रकारची फुलं आलेली आहेत. तसंच रान हळद आलेली आहे, चवर आलेलं आहे, अ, टोपली कारवीची पण आता सुरुवात झालेली आहे. आभाळी, नभाळी, कापरू अशा विविध प्रकारची ब- फुलांची आता अ, सुरुवात झालेली आहे. तसेच प्रकारे जे व- दुर्मिळ फुलं आहेत त्यांना पण आता व- सुरुवात झालेली आहे दुर्मिळ फुलांनाही. तसेच ॲरिकॉलन, सीतेचे आसरू, मिक्की माऊस म्हणजे अ, असे विविध प्रकारची फुलं फुलांची आता म- सुरुवात झालेली आहे आणि यांनी सगळ्या पर्यटकांनी यावे आणि त्याचा आनंद घ्यावा हेच आमच्याकडून अपेक्षा आहे.